नमस्कार विद्यार्थ्यांनो, लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, एक महत्वाची अपडेट आहे. लाडकी बहिणीने लाडक्या भावाला फसवलंय. ही न्यूजपेपरला आलेली बातमी आहे. थोडक्यात यातनं मला जे मुद्दे महत्वाचे सांगायचे ते पण लक्षात घ्या. आणि लाडकी बहीण तुमच्या घरात असेल किंवा तुम्ही स्वतः असाल तर हे मुद्दे नीट चेक करा, तुमचे पैसे परत पण घेतले जाऊ शकतात. या न्यूजमध्ये सांगितलेल्या माहितीच्या आधारे तुमचे पैसे परत घेतले जाणार आहे, पण त्याबाबत आता शासनाचं शासकीय धोरणानुसार काय परिपत्रक निघतं ते आपण बघूया. आपण सुरुवात करूया आता. लाडकी बहीण लाडक्या भावाला फसवले, कितपत फसवले ते पण समजून घ्या. तुम्ही लाडकी बहीण असाल तर तुम्ही फसवलं का ते चेक करून घ्या. त्यानंतर पुढे काय होणार कारवाई, पैसे परत घेणार का आणि दाजी लोकांचा संताप वाढणार का, हे पण आपण समजून घेऊया. लाडका भाऊ खुशी दे का ते पण समजून घेऊया. ओके, चला मग चेक करूया न्यूजमध्ये काय सांगितलंय. न्यूजमध्ये सांगितल्याप्रमाणे बघा काय सांगता, दोन हजारच्या सहाशे बावन्न लाडक्या बहिणी निघाल्या सरकारी कर्मचारी. म्हणजे ह्या लाडक्या बहिणी ऑलरेडी सरकारी कर्मचारी, गव्हर्नमेंट एम्प्लॉई असून सुद्धा त्यांना गव्हर्नमेंटकडनं ऑलरेडी पेमेंट मिळते गव्हर्नमेंटचं काम केल्याबद्दलचं. अशा सरकारी कर्मचाऱ्यांनी कर्मचारी किंवा सरकारी या लाडक्या बहिणींना सुद्धा डबल लाभ त्यांनी घेतलेला आहे. सरकारी योजनेचे काही नियम असतात ते पण मी तुम्हाला सांगतो. तर हे जवळपास बहिणी निघाल्या दोन हजार सहाशे बासष्ट. आता दोन हजार सहाशे बासष्ट ज्या बहिणी निघाल्यात त्या ओव्हरऑल निघाल्या नाहीये. दोन हजार सहाशे बावन्न ज्या महिला आहेत किंवा लाडक्या बहिणी आहेत, चेक किती केल्या, फक्त एक लाख वीस हजार महिलांना चेक केल्यानंतर असं आढळलं की या एक लाख वीस हजारामध्ये दोन हजार सहाशे बासष्ट लाडक्या बहिणींनी बाळक्या भावाला फसवलंय. फ्रॉड केलंय म्हणूया, चुकीचं होईल थोडंसं, फसवलंय. तर यांनी सरकारी अधिकारी कर्मचारी असताना सुद्धा हा मोबदला घेतलाय, हे चुकीचं घडलेलं आहे. म्हणजे त्यांनी एक लाख वीस हजार फक्त कर्मचारी चेक केले, अजून सहा लाख कर्मचाऱ्यांची पडताळणी होणार आहे. मग एक लाख वीस ला जर एवढे असतील तर सहा लाखाला असं म्हणूया आपण बारा पंच साठ, पाच पट होतील, बरोबर आहे की नाही? म्हणजे जवळपास दहा हजार लाडक्या बहिणींनी कदाचित फायदा घेतलेला असू शकतो, असू शकतो, अंदाज बांधतो मी. ओके, शासकीय योजना डबल लाभ पण घेतलेल्या महिला आहेत. म्हणजे बघा इथे दिले बघा, शासकीय योजनांचा डबल लाभ घेतलेल्या महिलांची संख्या. आता ही संख्या हजारात नाहीये, लाखात आहे, ही लाखात संख्या आहे. शासकीय कर्मचारी असूनही लाभ घेणं चुकीचं आहे, डबल लाभ घेणं चुकीचं आहे. त्यानंतर लाभ घेणाऱ्याबाबत शासनाचा नियम काय सांगतो तो पण आपण बघूया. बघा तुम्हाला मी थोडासा अंदाज देतो की शासकीय योजनांचा डबल लाभ घेतलेल्या महिलांची संख्या जिल्ह्यानुसार आहे. धुळ्याची बघा, नंदुरबार बघा, जळगाव बघा, बुलढाणा बघा, नाशिक चौतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी डबल लाभ घेतलेल्या महिला आहेत.
सगळ्यात जास्त पुण्यामध्ये बघा बावन्न हजार बावन्न आहे. अजून कुठे जास्त दिसताय का तुम्हाला? ह्या बावन्न हजार महिला पुण्यामधल्या आहेत ज्यांनी डबल लाभ घेतलेला आहे, सगळ्यात जास्त ह्याच आहे. त्याच्या खालोखाल I think so Ahilyanagar बघा पन्नास हजार सहाशे, सगळ्यात मोठा जिल्हा, सगळ्यात जास्त लाडक्या बहिणी इथेच आहे, मोठा आहे ना क्षेत्रफळ सगळ्यात जास्त. सोलापूरचे बघा एक्केचाळीस हजारापर्यंत, एक्केचाळीस चारशे पंधरा आहे. अजून तुम्हाला कुठे दिसेल तर एकदा चेक करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातनं बिलॉंग करतात त्या लाडक्या बहिणींचे तुम्ही जर लाडके भाऊ असेल तर चेक करा. कोल्हापूर अडतीस आठशे अकरा, छत्तीस पाचशे तेहतीस बघा आता आता ह्या डबल ह्या उमेदवारांनी डबल म्हणजे ह्या महिला आहेत, ह्या महिलांनी सरकारी काय म्हणूया आपण योजनेचा डबल लाभ घेतलाय. कुठेतरी अजून एक योजनेचा लाभ घेत होते, याचा पण लाभ घेतला. मग याबाबत काय अपडेट आहे बघा, यात त्यांनी सांगितलंय माहिती तंत्रज्ञान विभागाला सामान्य प्रशासन विभागाने एक लाख साठ हजार कर्मचाऱ्यांचा यू I D data उपलब्ध करून दिला होता. एक लाख वीस त्यांनी दिला, इथे एक लाख साठ दिला. यू I D data उपलब्ध करून दिला. सेवार्थ प्रणालीवर या कर्मचाऱ्यांची नावे नोंदवलेली होती, त्यापैकी किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला हे तपासण्यासाठी मोहीम हाती घेण्यात आली. त्यात दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसा गेला असे निदर्शनास आले. त्यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून एप्रिल पर्यंत म्हणजे नऊ महिन्यात प्रत्येकी तेरा हजार पाचशे रुपये घेतले. याचा अर्थ तीन कोटी अठ्ठावन्न लाखांची त्यांनी कमाई केलेली आहे. तीन कोटी अठ्ठावन्न लाख म्हणजे या काय सरकारी महिला, सरकारी कर्मचारी आहेत. सरकारी कर्मचारी असून सुद्धा यांनी सरकारकडनं हा लाभ घेतलाय. आता तीन कोटी अठ्ठावन्न लाख कुठून आले बरं? तुम्ही आम्ही जनतेतनं हा पैसा कर स्वरूपात जमा केला जातो आणि या कराच्या अगेन्स्ट जनते ह्या सरकारकडनं हे सरकार चालवलं जातं. मग हा पैसा तुमचा आमचाच आहे, जो की सरकारने आपल्याकडनं वेगवेगळ्या माध्यमातून घेतला. टॅक्सेस असेल, गॅस सिलेंडरचा भाव असेल वगैरे वगैरे, त्यातनं घेतला आणि त्या लाडक्या बहिणींना दिला. म्हणजे कदाचित तुमच्याकडून घेतला आणि तुमच्याच घरात या लाडक्या बहिणीला दिलेला आहे, पण तुमच्याकडून घेताना कदाचित जास्त घेतला, देताना कमी दिला, किंवा उलट पण आहे, घेताना कमी घेतला आणि देताना जास्त दिला. मग आता असा इश्यू आहे की हे सरकार जो भाव वाढतो ना तुमच्या आमच्या सरकार ज्या महत्वाच्या गोष्टी वस्तू यांचा भाव वाढतो, भाव वाढणारच ना, सरकार पैसा आणणार कुठून, तुमच्याकडूनच घ्यावं लागेल ना. मग हे काय अवास्तव भाव वाढून जाणार. दुधाचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले, भाजीपाल्याचे भाव वाढले, अन्नधान्य वाढलं, उपयोगी वस्तूंच्या जे काही तुम्ही डीमार्टला गेले तिथे जे वस्तू घेतात त्याचे भाव वाढले. म्हणजे सगळंच मीच म्हण, मला असं नाव नाही ठेवायचं शेतकऱ्यांच्याच भावाचे मालाचे भाव वाढले असं, सगळ्याच भावां वस्तूंचे भाव वाढले. पण हे आता आता मी डायरेक्ट हे असे भरपूर गोष्टी त्यातलं ही गोष्ट सांगतो मला बरं, त्याचा निगेटिव्ह फक्त तुम्ही अर्थ लावू नका, मला काय सांगायचं लक्षात घ्या. यात त्यांनी काय सांगितलं, शासनाचं काय म्हणणं आहे बघा. आता आता शासनाचं काय म्हणणं आहे ना, हे दाजी लोक पण बघा, लाडक्या बहिणी पण बघा, त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. ओके, तुमच्या घरात पैसे कसे देणार नाही, काय सांगताय, शासन करणार वसुली. आज आता ज्या दोन हजार सहाशे बावन्न कर्मचारी महिलांनी लाडक्या बहिणी बनून पैसा उचलला त्यांच्याकडून आता रकमेची म्हणजे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वसुली करण्यात येणार आहे. बहिणी कोमात, जावई जोमात, बहिणी कोमात, दाजी जोमात असे असेल. प्रत्येक विभागाला त्याबाबतचा शासन आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून लवकरच सर्व शासकीय विभागांना देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. आता हा न्यूजपेपरचं सूत्र कोण आहे आपल्याला माहित नाही, हे लोकमतचे आहेत, यांचं सूत्र सूत्राने दिलेली माहिती लोकमतला. आता काही अंशी आपण बरोबरच मानतो, लोकमतनी किंवा न्यूजपेपरच्या बातम्या बरोबरच असतात, काही अंशी नव्वद पंच्याण्णव टक्के बरोबरच असतात. सो आता आत्ताशी एक लाख साठ हजार उमेदवारांची चेकिंग झाली आहे, अजून भरपूर बाकी आहे, सहा लाख उमेदवारांची चेकिंग करणं बाकी आहे. आता बघा इथे काय सांगितलंय, आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी घेतला दोन योजनांचा लाभ. आता तुम्ही विचार करा, ह्या महिला किती आहे, आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी, जवळपास नऊ लाख महिलांनी, मग नऊ लाख महिलांनी जर हा इथे लाभ घेतला असेल तर प्रत्येक महिन्याला दीड हजार गुणिले करा, महिन्याला किती घेतलेत त्यांनी, किती कोटी हिशोब लागणार आहे, किती शून्य टाकायचे, शून्य सापडणार नाही आपल्याला, इतका लाभ घेतलेला आहे. लाड बघा, नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा आर्थिक लाभ उचलल्याचे तपासात आढळून आले आहे. त्यांनी लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये महिन्याकाठी उचलले. त्याचवेळी केंद्र व राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचे प्रत्येकी सहा हजार म्हणजे एकूण प्रत्येकी सहा हजार एकूण बारा हजार रुपये घेतले. याचा अर्थ वर्षाकाठी त्यांना तीस हजार रुपये मिळालेले आहे. बघा तीस हजार कसे, दीड हजार जर आपण विचार केला, दीड हजार प्रत्येकी महिन्याला तर ते होतात अठरा हजार आणि नमो शेतकरीचे किती बारा हजार, असे झाले किती तीस हजार रुपये लाडक्या बहिणींनी घेतलेले आहे सरकारकडून. सरकार म्हणजे तुमचं आमचं जे बरं का वेगळं नाहीये काही. मग आता पुढचा मुद्दा हा महत्वाचा काय सांगतो, हा आहे सरकारी नियम. नियम काय सांगतोय थोडक्यात तुम्ही नियम लक्षात घ्या. कोणत्याही सरकारी योजनांद्वारे एकत्रितपणे अठरा हजार रुपयाचा रुपयेच दिले जातात असा शासनाचा नियम आहे. त्यामुळे आता यापुढे या महिलांना नमो शेतकरी योजनेचे बारा हजार आणि लाडकी बहीण योजनेतून सहा हजार रुपये मिळतील, बाकीचे मिळणार नाही. म्हणजे सरकारच्या धोरणानुसार ह्या लाडकी बहीण असेल किंवा जो पण तुम्हाला लाभ घ्यायचा असेल सरकारी योजनेचा तर अठरा हजारापर्यंत लाभ घेतला जाऊ शकतो असं ह्या न्यूजपेपरवाल्यांचं म्हणणं आहे. याच्याबद्दल जे जी आर मी चेक केले मला अजून माहिती नाही मिळाली जी आर किंवा शासन परिपत्रक, पण यांच्या म्हणण्यानुसार शासनी योजनेचा वर्षातून अठरा हजार रुपयापर्यंत लाभ घेता येतो. मग आता लाडक्या बहिणींना ज्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे लाभ घेतले त्यांना मात्र हा धसका आहे आणि पैसे परत घेणार असंही सरकार म्हणते. आता बघूया पुढे काय होत आहे. सो लाडकी बहीणची योजना आता पुढे कशी चालते, कितपत चालते, कन्सिस्टन्सी चालते, ब्रेक पडतो, हे सगळं समोर आलं तर कळेल आता पुढे. कोट्यावधी रुपये द्यावा लागतात दर महिन्याला या लाडकी बहिणींना. सो आता बघूया काय होते. पण एक लाडकी बहीण खरंच लाडकी असेल आणि प्रामाणिकपणे ती आहे त्या पोझिशनला, तिला द्यायलाच पाहिजे. त्यांच्याबद्दल काही म्हणणं नाही, त्यांना मिळायलाच पाहिजे दीड हजार रुपये. सरकारी योजना मिळते, चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये सरकारचा काय हेतू आहे, त्याचा काय हेतू आहे, पक्षाचा काय हेतू आहे, ते आपण सगळा मुद्दा बाजूला सोडून देऊया. पण महत्त्वाचा मुद्दा हा येतो की तुम्ही सरकारी कर्मचारी असतानाही तुम्ही हा लाभ घेताय, तुम्ही डबल डबल योजनेचा लाभ घेताय, अजून एक योजना, ही योजना, याचा लाभ नियमात बसत नाहीये. नियम डावलून जर तुम्ही हे घेत असाल तर मग जे नियमात बसतात त्यांच्यावरती पण अन्याय किंवा सरकार चालवण्यासाठी जो टॅक्सेस आमच्याकडनं सर्वसामान्य जनतेकडनं, आमच्याकडनं नाही, सर्वसामान्य जनतेकडनं गोळा केला जातो तो व्यवस्थित काय कामी लागत नाही असं निदर्शनास येतं. सो बघूया पुढे काय होतंय. सो इथं या व्हिडिओत इतकंच ठीक आहे, जास्त मी बोलत नाही. सो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.